जय शिवराय मित्रांनो, दिनांक तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवणारच आहे हा शब्द देखील तुम्हाला मागील काळामध्ये दिला आहे. त्यानुसार आता वातावरण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सक्रिय होणार सुद्धा आहे. पण उद्याची तेरा तारीख जी आहे तेरा ऑगस्ट ही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस ॲक्टिव्ह करणार आहे. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याला आता समजेल की तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत दिलेले अंदाज एखादा दिवस मागे पुढे होतील, पण रिझल्ट मात्र शंभर टक्के येतोय हे त्यांना बऱ्याचशा मित्रांना माहिती देखील आहे. भावांनो, तुमच्यासाठी ज्या काय तळमळीनं हा अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय त्याबद्दल थोडा धीर धरत चला. दहा तारखेपासून पाऊस होणार आहे, त्यामध्ये एक दोन दिवसाचा फरक पडेल हे सुद्धा भाष्य याच चॅनलवरती तुम्हाला मी अगोदर दिलेले आहे. पण तुम्ही थोडाही धीर धरत नाही, याबद्दल आपल्याला या भागातले अंदाज बंद करण्याची वेळ येते. पण आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आज पाऊस कुठे असेल, खानदेशची काय परिस्थिती असेल हे देखील जाणून घ्या. इंस्टाग्रामवरती तोडकर हवामान अंदाज या इंस्टाग्रामच्या पेजवरती कालच सांगितले, परवाही सांगितले की तेरा तारखेला वातावरण पूर्णपणे चेंज होणार आहे आणि तेरा तारखेपासून पुढे या भागामध्ये खानदेशच्या जळगाव, धुळ्या मध्ये पावसाचं आगमन हे संध्याकाळी होईल, तर काही ठिकाणी चौदा चौदा तारखेला जोर वाढेल. पंधरा चौदा ही तारीख ही महाराष्ट्रामध्ये सबंध जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. पण तेरा तारखेला अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना तसेच विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना दुपारपर्यंत तेरा तारखेपर्यंतचा पाऊस दाखल होईल. मध्यम असेल, काही ठिकाणी झडीसारखा असेल, पण ह्या पावसातही जोर कालांतराने वाढणार आहे. सुकलेल्या पिकांना आधार जळगाव जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगरातील, त्यानंतर जालन्यामध्ये तुरळक भागामध्ये सुकलेल्या पिकांना आधार, तर सर्वत्र पाऊस बेजार देखील करणार आहे. आज भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, देऊळगावराजा, चिखली, मेहकर, खामगाव, संग्रामपूर, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांचा तर समावेश आहेच, पण इकडे शेगाव पट्टा, अकोला या भागांचाही समावेश असणार आहे. वाशिम, हिंगोलीमध्ये काही ठिकाणी धुवाधार पावसाची नोंद तेरा संध्याकाळपर्यंत चौदा दिवसभर असणार आहे. आता विषय आहे मराठवाड्यातला. मराठवाड्यामध्ये पावसाने बऱ्याच ठिकाणी परेशान केले, पण बाकी बाकीच्या भागांना सोडलेला आहे. तुम्ही सुद्धा निश्चिंत राहा. आजची तेरा तारीख येण्या अगोदर, सॉरी आज बारा दिनांक रात्रीला वातावरण चेंज होईल, पण तेरा तारखेला दिवसभरातून कोणत्याही क्षणी आपल्या भागात पाऊस दाखल होईल. चौदापर्यंत हा पाऊस तुमच्या भागातला सर्व ना सर्व भाग व्यापून टाकेल. त्यातही दहा पाच टक्के भाग सोडला तर क्षमा असावी, निसर्ग आहे, एखादा दिवस लेट सुद्धा येईल, पण दहा वीस टक्केच भाग सोडेल, ऐंशी टक्के भागांना मात्र तो सोडणार नाही. आता जो पाऊस येणार आहे तो रेकॉर्ड ब्रेक ठरणार आहे, कारण की हा जो पाऊस आहे हा पूर्वेकडे येणार आहे. विषय आहे नाशिकचा. नाशिक मालेगावमध्ये चौदाला पाऊस सांगितलेला आहे, पण आज तेरा तारखेला वातावरण पूर्णपणे चेंज होईल आणि तेरा तारखेचा विषय बारा तारखेच्या वातावरणामध्ये बदल पाहायला मिळेल आणि उद्या तेरा तारखेपासून हा वातावरणाचा जो काही क्रेज आहे ती वाढायला सुरुवात होईल. बोलताना तेरा पंधरा होते, पण लक्षात ठेवा तेराला वातावरण ही चेंज करणारी तारीख आहे आणि चौदा तारीख ही पूर्णतः महाराष्ट्रात पाऊस पडणारी आहे. राहिला दक्षिण महाराष्ट्राचा विषय. दक्षिण महाराष्ट्रातील पुणे, मुंबई पालघर, त्यानंतर सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टी, धाराशिव पट्टा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा ह्या भागांना सुद्धा तेरापासूनच पावसाचं आगमन होईल. पण काही ठिकाणी वेळ संध्याकाळची असेल, काही ठिकाणी दुपारची असेल. तर भावांनो, राज्यामधला पावसाचा जोर जो आहे तो कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वाढणार आहे. बारा तारखेला दिवस मावळताच तुम्हाला वातावरणामध्ये पोपटी कलर हा दिवस मावळता उन्हामुळे दिसेल आणि तो दिसत सुद्धा आहे. पण उद्याच्या तेरा, चौदा, पंधरा राज्यातल्या सर्व भागांना पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आणि हा विश्वास तुमच्या समोर कायम राहणार आहे. एक विनंती जाता जाता करेल की चुकीच्या रेकॉर्डिंग्स, मागच्या जुन्या रेकॉर्डिंग्स ज्या चॅनलवरती पाहायला मिळतील त्या चॅनलची जबाबदारी माझी नसेल. पण ज्या चॅनलवरती माझे अपडेट ताजे असतात, रेग्युलरली मी तो अंदाज देतो, अशा चॅनलवरती माझ्या रेकॉर्डिंग ह्या माझ्या तोडकर हवामान अंदाज फेसबुकवरती तोडकर हवामान अंदाज आणि इंस्टावरती तोडकर हवामान अंदाज लाल फेट्यावरती असणाऱ्या फोटोवरती जाऊन क्लिक करायचा आहे. आणि विशेषतः एकाही शेतकऱ्याने आता चुकीची कमेंट न करता तुमच्या भागात कुठला भाग राहिला आहे हे चौदा तारखेला मला कळवायचं आहे. जय शिवराय, धन्यवाद.